तर इथं ह्यांचं आवरून चहा पाणी वगैरे झालं. छान चहा बिस्किट. हम्म झोप झाली का?
झाली नऊ.
ओके. हा <laughs> आणि इथं सकाळ सकाळी इतक्या भरपूर अशा चपात्या बनवले वहिनीनं. आणि इथं आईचं डबा भरणं चालू आहे. किती घेणार आहे चपात्या? घे भरपूर, दहा नाही पुरत, भरपूर घ्या. आणि इथं छान वहिनीने ना भाज्या बनवल्या, दाखवते तुम्हाला. मस्त अशी मोड आलेली मटकीची उसळ, आहा मस्त असं मसालेदार गवार, एक नंबर गवार. तर ही गवार, मटकीची उसळ, शेंगदाण्याची चटणी, अजून दही आणि थोडंसं नॉर्मल वहिनी काळा मसाला, त्याच्यामध्ये मीठ आणि हे शेंगदाणे काय ते आपलं कूट. तर असं मोठ्याच्या मोठ्या छान असं डबा भरणं चालू आहे. मी तर काय म्हणते ताई, डब्यात चपाती. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बरोबर वाजले सव्वा आठ. तर सगळ्यांचं आवरून झाले, जेवढी आपली चिल्लर गँग आहे सगळ्यांच्या आंघोळ्या खाणं पिणं सगळ्यांचं झाले बरं का. डबा वगैरे भरून चालले. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल एवढ्या सकाळ सकाळी इतकं टिफिन वगैरे कुठं घेऊन चालले सगळे. तर हे पण तयार झाले तो तर हे पण तयार झाले. ह्यांना बोर होते काय काय होते मला माहित नाही एवढ्या सगळ्यांच्या मध्ये. तर आम्ही चाललोय सगळेजण अक्कलकोट आणि गाणगापूर दर्शन घ्यायला. दरवर्षी ना उन्हाळ्यामध्ये गाणगापूरला आम्ही जातोच जातो. गाणगापूर दर्शन आणि अक्कलकोट दर्शन असतंच असतं. जे आपले आलेगावचे अण्णा आहेत का, अण्णा आणि ह्यांनी लहानपणापासून अगदी लहानपणापासून ना आपलं गाणगापूरच्या वाऱ्या करायच्या. तर त्याच्यानंतर ना मग आम्ही करू लागलो. अण्णांचं जसं जसं वय होऊ लागलं ना अण्णांचं कमी आलं. आणि मला वाटतं एक बारा वर्ष नाही आपण करतोय, बारा तेरा वर्ष झाले गाणगापूरला जातोय बरं का. आणि दरवर्षी उन्हाळ्यात उन्हाळ्यात नाही जमलं पण दिवाळीत का होईना आम्ही जातोच जातो. तर कोण कोण तयार झाले सांगते. स्वयं पण तयार झालंय, स्वरा आणि श्लोक सोडलं तर सगळेच जाणार आहे आम्ही. आणि वहिनी परत दिदी वगैरे बघू जाईपर्यंत काय काय होतंय. मस्तपैकी सगळे आता तयार तर झाले. टिफिन भरलंय का सगळं पूर्ण ते पण बघून घेते. गणपती बाप्पा! चला मुलांना, कुठे चाललाय तुम्ही सगळे? आणि स्वामी समर्थला. तर सगळे आता जस्ट निघालोय. तर आणखीन आपल्या गावातच आहे बरं का. आणि काल आम्ही कुठे यात्रेला आले होते ते सांगते. काल इथं सगळं गर्दीच गर्दी होती काय होय.
हा, इथं होती का?
हम्म जे शूट केलं ते हिथलं. तर येथे यात्रा होती, आता काही सुद्धा नाही, सगळी यात्रा संपले. तर हे मंदिर आहे मरियाईचं.
आता घरामध्ये राहिलं तर वहिनी, अण्णा, परत दीदी राहिली आणि आपली श्रद्धा. तर बांधकाम पण चालू आहे, त्यामुळं अण्णांना म्हणजे येता येत नाही आणि भाऊला बाहेरची कामं आहे, शाळेची पण आहे आणि आज शाळा पण आहे. आणि वहिनीचं जर बोललं, श्रद्धू आजारी पडले, चांगली तिला सर्दी वगैरे आली, ती उठली पण नाही, आणखीन झोपले. स्वरा पण थोडीशी आजारी आहे, तर स्वरा सुद्धा नाही आली आणि तिला थोडंसं म्हणजे कम्फर्टेबल वाटे ना.
इकडं वळा. उजवीकडं, उजवीकडं, उजवीकडे, इथं इथं इथं.
ह्या मधनं जाऊया का ताई?
हम्म.
तर चला, तर कुठं कुठून रस्ता आहे ते पूर्ण ताईला माहिती आहे.
उजवीकडे म्हणले तुम्हाला.
म्हणजे सिटीतनं जाण्यापेक्षा बाहेरनं जायचं असं आमचं ठरलंय. तर एवढे जण आले नाहीत आणि बाकीचे जेवढे चिल्लर आहेत, चिल्लर पार्टी, त्यातलं फक्त दोघं आले नाहीत, म्हणजे पाच जण चिल्लर पार्टी आणि आम्ही मोठे तिघं. चार जण आहे का आपण? चार, पाच, सहा, सात, बरोबर. तिघं घरात आहेत, तिघं तिघं. श्लोकला किती या म्हटलं तर श्लोक आला नाही. श्लोक <laughs> असंच आता श्लोकचा आपणच खाऊया.
लोकचा डबा बांधून घेतले.
तर कोण कोण येत आहे, कोण कोण नाही. आम्ही जास्ती कमी स्वयंपाक घेतला होता, कोण पण तयार होते, पण श्लोक नाहीच आला आणि स्वरा तर नाहीच बोलली. स्वराचा काही मग प्रश्न नाही, श्रद्धू तर आपली झोपली होती. चला तर मधनं जिथं आमच्या अण्णा ना आधी काम केले होते का, किती वर्ष गत आहे, तीस वर्ष ना, चाळीस वर्ष आमच्या अण्णांनी कुठं काम केलं ते त्या अण्णांची ना ती कंपनी पण दाखवते, शिवशाही असं त्या कंपनीचं नाव आहे, किर्लोस्कर.
चाळीस वर्ष.
तर ते पण दाखवते. अगदी असं मधून चाललंय आपण, लवकर असं रस्ता येईल असं अक्कलकोटचा. जिथं अण्णाने चाळीस वर्ष काम काढ केलं ना, तर ही आहे किर्लोस्कर कंपनी. बाहेरून दाखवतो तुम्हाला, भली मोठी अशी आहे. तर सई परीला वगैरे दाखवणं चालू आहे स्वयंला, त्यांना सुद्धा आश्चर्य वाटते, हा बाबा आपल्या अण्णा इथे काम केलेत आणि कौतुक सुद्धा वाटतंय. तर सईला खूप आवडलं. बघ बघच तर अक्कलकोट कधी आलं ते सुद्धा कळलं नाही. सोलापूर सोलापूर पासून फक्त ना चाळीस किलोमीटर अक्कलकोट आहे बरं का. कसं आलो काय कळालंच नाही, इतक्या लवकर अक्कलकोट आले. खास करून ताईचं माहेर आहे, कसं वाटतंय माहेरच्या वाटेवर?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? तर मामांना घेऊन जाणार होतो आम्ही गाणगापूरला, पण मामांना अचानक काम आलंय, फोन केलं होतं आम्ही. तर माझ्या मामाची मुलगी आहे का, तिला पण बघायला पाहुणे वगैरे काय तर येणार आहे, आज काय तर त्यांच्या घरी कार्यक्रम आहे. तर तिकडे पण आम्ही जाऊ शकणार नाही मामाच्या गावी, कारण की आई काल परवा तर जाऊन आली आणि आपल्या दोन गावं करायचे आहेत, एक गाणगापूर आणि एक अक्कलकोट. त्यामुळे ना मामा पण येणार नाही, तर काय हरकत नाही. पण ताईला लय भारी वाटत नसत. पहिला पहिला अण्णा सायकलवर यायची ना तुझ्याकडं, <laughs> मग मम्मूजा डिलिव्हरी व्हायचं तेव्हा अण्णा सायकलवर येत होते.
होय.
आणि मामाच्या गावी जाताना ना अक्कलकोटला येऊन पोचले. आज गर्दी लय नाही, नाही कमी आहे ना, बरं झालं.
गर्दी कमी.
तर सकाळचे वाजलेत बरोबर दहा साडे दहा वाजलेत. तर चला, ए बच्चे कंपनी थांबा. परवा दीदी हे आलेले ना सकाळ सकाळी, त्यांना भरपूर अशी गर्दी होती. परत ते मामाच्या गावाला गेले, परत येताना दर्शन त्यांनी घेतलं. तर आम्हाला आम्ही अंदाज बघून मग दर्शनात जावं म्हटलं. गाडी पार्किंगच्या बघून किती गाड्या आहेत किती गाड्या नाहीत त्याच्यावरनं ठरवायचंय. तर चला येऊया दर्शन.
सगळ्यांनी हात धरा. होय, गर्दी नाही म्हणते, समोर भरपूर गर्दी आहे की. चला आता आलोय तर ताई या लवकर. चला, गर्दी नाही नाही म्हणत, बरीच गर्दी आहे पुढं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भरपूर अशी गर्दी. अक्षू चला चला पुढे चला. अक्षू, अक्षूला घेतले माझ्यासोबत. गर्दी आहे. <laughs> चला चला, काय आता दर्शन घेऊन जाऊ. स्वामींचं दर्शन घ्यायला म्हणून उतरलो. उतरल्यानंतर गर्दी नाही असं वाटलं, परत आतमध्ये गेलो. तुम्हाला सांगते इतकी गर्दी, जबरदस्त गर्दी, बाहेरूनच रांग लागली होती. तरी ताई म्हणली होती चार तास थांबले होते परवा ह्यांनी गेल्यानंतर. तर परत रिटर्न आलो, परत गाडीत बसून गाणगापूरला चाललोय. मग आता गुरु दत्तात्रयाचं दर्शन घ्यायचं आणि खाऊन पिऊन मग परत येताना ना मग आपलं स्वामींचं दर्शन घ्यायचं असं ठरलंय. भयंकर. किती तास?
चार तास.
चार तास तरी पण मिळालं नाही दर्शन.
तरी पण तरी पण महागाई आलं.
मग परत बनसला गेलं वाटतं.
पण येताना केलं तर येताना देवळ खुल्लं, येताना दर्शन
गर्दी नव्हती येताना काहीच. मग बाई येताना दर्शन घेतलं असतं बरं झालं असतं की.
येताना गर्दी कमी.
बर चला, तर आता चाललंय मग गाणगापूरला थेट. सुट्ट्या असल्यामुळं ना सगळीकडे गर्दीच गर्दी आहे. आता गाणगापूरमध्ये कशी स्थिती आहे काय माहित नाही. तर आता चाललंय गाणगापूरला. अक्कलकोटच्या बरंच दूर आलोय. तर एक हॉटेल आहे, संगोळगी गाव, संगोळगी गाव आहे, संगोळगी गाव. तर इथं थोडस नाश्ता वगैरे करून मग पुढे जाऊया, म्हणजे मुलं पण थोडस फ्रेश होते ते. आणि दर्शन घ्यास तर उशीर होते का जेवायला. हा अक्षर तिथं मामांजवळ आहे का बा? ओ ओके. एकदाच ना मुलांना नाश्ता पाणी खाऊ घातलं का तिथं गाणगापूरमध्ये उशीर लागतं पोचायला, आणि मला वाटतं आणखी एक तास लागेल. परत तिथं गेल्यानंतर संगमावरती परत आपलं मंदिरात दत्ताच्या जायला खूप उशीर लागेल. मुलांना तोपर्यंत दम पण निघणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मुलं थोडंसं फ्रेश राहतील आणि पोटात व्यवस्थित सगळं असेल तर मुलं पण व्यवस्थित फिरतील. आणि ऊन पण भरपूर आहे, चक्कर यायची शक्यता, त्यामुळे खाऊ पिऊ घालून काय खातात बघू, मग तिथून निघू. इथं ना पुरी भाजीचा नाश्ता आलाय. पाहिजे होता मिसळ पाव, पण इथं पुरी भाजीशिवाय पर्याय नाही. कर्नाटकात हेच मुंबई बघा, पुरी भाजीशिवाय काय मिळत नाही,
भेट जेवणच भेटत नाही.
काहीच भेटत नाही. म्हणून गाणगापूरला येताना जेवण कंपल्सरी आहे. तर दोघंही न दोघं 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 बसलेत, तर ह्यांना पावभाजी मिसळ पाव पाहिजे होतं, पण काय हरकत नाही सोडू. हे चांगलं आहे का क्वालिटी स्वयं? हा मस्त ना, छान आहे म्हणते स्वयं. <laughs> तुम्ही पहिला अण्णा येत होता तेव्हा जेवणच आणत होता का?
जेवण बांधून आणायचं.
मुक्काम आमची ताय. तू तर बैलगाडीत यायची नाही?
बाजरीची भाकरी न
तेव्हा राहत होतो वाटीत भाकरी करत होतो.
स्वयंपाक घेत होती काय?
हा, बैलगाडी करायचं,
हा, बैलगाडीत बैलाला कडबा गवत.
मुक्काम राहायचं, सगळं घागर बादली सगळं घ्यायचं ग.
<laughs> आ
रोड लय बाद आहे.
आम्ही जायचं हे रोड नव्हतं, दुसरं रोड होता आम्ही.
रोड होय तेव्हाच आता वेगळंच की.
बडदाळवर का बडदाळ आतूर असं
हम्म.
यार पुरी भाजी कशी आहे? हा?
चालू करा.
बास मला एवढं जात नाही.
खा की, छान आहे तरी क्वालिटी.
गेले काय, त्यामुळे पुढची वाहने यायला येत नाही.
हा, अशी मध्येच जाते ते. गाणगापूरच्या अगदी जवळ येऊन पोचलोय. तर येथून गाणगापूर फक्त सात ते आठ किलोमीटर आहे. किती सुंदर कमान आहे. ह्या कमानीवरूनच मुलं ओळखतात की गाणगापूर खूप जवळ आलंय. हनुमान हनुमान बघा स्वयं आता काय छान आहे, दिसतंय की पूर्ण.
तोंड दिसतं त्याचं.
हॉक बजरंगबली की जय. खूप मोठं आहे. तर आम्ही आता थेट चाललोय संगमावरती.
ब्रह्म विष्णू महेश्वर संगममध्ये.
संगममध्ये का आम्ही ना आधी संगमावर आलोय. तर बघू शकता बरेच लोक असे मुक्कामी आलेले आहेत आणि जे पारायण ज्यांना करायचं असते का ते सुद्धा येतात. तर नदीत अजिबात पाणी नाही असं वाटतंय, तरी पण तिथं जाऊन बघतो आणि इथल्या दत्तात्रयाचं पण आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. हा, चला चला पुढं पुढं. संध्यावानी हात धर की अक्षूचा. बरीच गर्दी आहे बर का. दुपारचे वाजलेत एक. होय, पेढा कुठे घ्यायचा? आ
काय बघतो, पाणी कोण आहे?
पाणी नसेल खाली. चला इथून वरून बघूया पाणी आहे का. आ नाही, नदी अगदी कोरडी आहे, कसलंच नदीमध्ये पाणी नाहीये. बघू शकता काहीच पाणी नाही. नदी अगदी कोरडी खट्ट आहे, पाण्याचा थेंब सुद्धा नाही. त्यामुळं खाली जायचा काही प्रश्न येत नाही. पूर्ण नदी कोरडी. तर सगळे वरूनच बघतायत. नदीत पाणीच नाही म्हटलं तर जायचा काही प्रश्न येतच नाही खाली.
ताई, गेल्या वर्षी किती पोहली होती तू? पाणी म्हणून नाही, मगराची भीती आहे, मगराची भीती आहे, सारखं अलाउन्स करतात तिथं, पण काही सुद्धा पाणी नाही बघू शकता. त्यामुळं दिवे वगैरे परत आम्ही नाही तर महादेवाचे पिंड वगैरे करायचो, काही चान्स नाही, कसलीच कसलंच कसलं चान्स नाही. तर हे सगळे बघायलेत नदीत पाणी का नाही, पाणी का नाही. होय साहेब, अक्षू पाणीच नाही नदीत. <laughs> चला एका बाजूने चला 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 चला. तर ज्याची त्याची इच्छा असते ना तर इथं पारायण करतात, कोणीही करू शकतं बरं का. मागच्या वेळेस मी तर मी आणि वहिनीने दोघींनी सुद्धा वाचलेलं बरं का. हम्म, चावत नसते अक्षू. चला दर्शन घेऊ चला. मामा येतात. तर सगळे पारायण करतायत.
आईचं नाही तर पारायण करणं सुरू आहे.
ए बारकू लाव सगळ्यांना छान. आ व्हेरी गुड लाव. <laughs> तर इथं आल्यानंतर इथं एक आणि अक्कलकोटमध्ये आल्यानंतर ना खूप छान वाटतं असं लावून. परी केस वरती घे, केस वरती थोडं छान वाटतंय पंढरीत. हा रामकृष्ण हरी म्हणायचं पंढरपूरमध्ये, इथं श्री गुरुदेव दत्त म्हणायचं. छान छान. <laughs> ताई तू पण लावून घे, छान वाटतंय.
तुम्ही लावून घ्या. ते काकांना पण लाव बाळ. पाठीमागे जे मंदिर आहे का नरसिंह महाराजांचं मंदिर आहे, जसं की दत्ताचं खूप छान अशी मूर्ती आहे, पण तिथे व्हिडिओ काढण्यास अजिबात मनाई आहे बरं का, तर तिथे नाही चालत. पण मी इकडे दाखवू शकते, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची मूर्ती आहे आणि खूप छान असं ना परिसर आहे. तर ह्याचं दर्शन घेऊन दोन मिनिटं आम्ही बसून मग आपण मेन गाणगापूर गावात जाणार आहे. तर हे आहे श्रीमंत श्री नृसिंह सरस्वती महाराजांची अशी छान मूर्ती आहे बरं का, आणि मस्त असं परिसर आहे. सगळेजण ना तिथे जाऊन बसले. कधीही मंदिरात आल्यानंतर बसायचं असतं थोड्या वेळ, कारण की आपल्याला देव पावतो. तर हे आहे बरं का ते मंदिर छान. संगमावरून ना आता आले गाणगापूरमध्ये, आरती झाली त्यामुळं रस्ता तर साफसूफ दिसते बरं का. तर बघू आत गेल्यानंतर किती गर्दी हे कळते. आणि ऊन पण भरपूर असं ऊन आहे. तर काय तिथे चिल्लर पाटी आणि मी आणि ताई आहे पाठीमागे. निवांत चालले. जर बाराच्या दरम्यान जर आपण जर आलो असतो का इतकी गर्दी असते, अजिबात बाहेर पण उभा राहायला जागा नसते, आत पण नसते. सध्या तर सगळं सामसूम दिसतंय, पण मंदिरात जवळ गेल्यानंतर काय बघू. तर मेन आपलं गाणगापूरचं मंदिर आहे बरं का, एकदम मेन. किती सुंदर रेखीव असं बांधकाम आहे बघा, छान वातावरण आहे अगदी. तर बऱ्यापैकी गर्दी आहे, जास्तीचं का असं गर्दी नाही. आणि आम्ही येथे घेतोय पेढा, तर मला पेढे वाटायचे, तर यांच्याकडे असं सुट्टा पेढा नाही मिळत वाटण्यासाठी, तर हा पेढा घेतलाय आम्ही. कुंदा गाणगापूरचा अगदी प्रसिद्ध असं हा कुंदा आहे बरं का. तर मला हा कुंदा वाटायचा आहे सगळ्यांसाठी इथे. तर असं बारीमध्ये आलोय आम्ही वरती चढून. तर अशी लाईन लागले, सगळ्यात मागं ताई आहे, ताईचं आपलं दुखतंय पाय. आणि चिल्लर पार्टी एनर्जी फुल आहे, चिल्लर पार्टी. आणि हे मुलांना पिण्यासाठी गार पाण्याची बॉटल घेतले लागलंच, कधी तहान लागू शकते. तर बरीच गर्दी आहे लाईनीत, परत खाली येथे गर्दी आहे.
तीच लाईन आहे.
आणि हे मेन मंदिराचं शिखर आहे. चला
ठेवलं ह्या माणसाने. हे बंद आहे.
परी सुद्धा वाटते पेढा. तर आपलं मंदिर आहे ना पूर्ण शांत शांत आहे आरती झाल्यामुळं. मेन म्हणजे आपलं जे आहे का आपलं दर्शन खूप छान झाले. आणि हे जे पोल आहेत का पौर्णिमेच्या दिवशी ज्यांच्या अंगात वगैरे असं वारलं वगैरे शिरलं असतं दृष्ट प्रवृत्तीचं, तर ह्याच्यावरती चढतात धरतात आणि ते पूर्ण कमी होतं बरं का. जसं की भूत लागलं म्हणतात का, सेम प्रकार इथं आल्यानंतर सगळं कमी होतं. हे पण आहे बरं का लोखंडी पूल, याच्यावरती ना अक्षरशः चढतात ही सगळी भूतं, कसंही चढतात आणि सगळं इथे कमी होतं बरं का. आणि येथे मुखदर्शन, आपण थेट दर्शन घेतलंय, येथे मुखदर्शन आहे बरं का. आपण ह्या रांगेतून दर्शन घेतलंय आणि तिथं परी आणि सई दोघींनी पेढा वाटायला सांगितलंय, तर सई वाटते आता.
गाणगापूर दर्शन घेऊन कल्लेश्वर मंदिरात आलोय. इथं आले की आपली यात्रा संपन्न झाली गाणगापूरची असं बोलतात. तर चला दर्शन घेऊ आणि दोन देवीचे मंदिर आहेत आणि शनिदेवता आहे, तर चला दर्शन घेऊ. हे आहे श्री कल्लेश्वर मंदिर. तर येथे जाऊन ना दर्शन घेऊन येणार आणि तर मोबाईल अलाउड आहे. आज जाऊन आम्ही दर्शन घेऊन येतो. परिसर खूप छान आहे आणि येथे पंचमुखी गजानन मंदिर आहे छान. तर बघू शकता पाच गणपती आहेत तिथे. हे आहे आपलं शनी देवता. घरात ना असं सगळं जेवण आणलंय, जसं की शेंगदाणे चटणी आणले, परत आपल्या वाट्या ताट, दही आणि चपात्या वगैरे, तर सगळं जेवण आणलंय. आता मस्तपैकी सगळे गोल करून आम्ही आता जेवणार आहे. आणि पाण्याचं आपण आणलंय घरातून फिल्टर, त्यामुळं पाण्याचं पण काय टेन्शन नाही. चला तर मस्तपैकी जेवण करून घेऊ. ए भूक लागल्या का सगळ्यांना? खूप लागले का? <laughs> चला बसा, जेवण करतो आता आम्ही पहिला. दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला तर आम्ही निघालोय गाणगापूर मधून. तर जस्ट गाणगापूर मध्येच आहे पण निघालोय आता. सगळ्यांची जेवण वगैरे झालेत, सगळे घामेजलेत आणि प्रवासाने कंटाळलेत. <laughs> चला तर अक्कलकोटला आलोय स्वामी समर्थच्या दर्शनासाठी. तर सगळे पुढे गेलेत. चला चला एकामेकांचा हात धरा, हात. हा चला चला चला, गर्दी आहे, चला लवकर. आता गर्दीच आहे बाय. हे या नंबरला भरपूर अशी गर्दी आहे. अक्कलकोटला यायला बरोबर साडेसहा वाजले. तुम्हाला सांगते दुसऱ्या रस्त्याने आलोय तरी म्हणजे थोडा आत पोहोचायला तर म्हणजे लवकरच आलोय, तरी गर्दी आहे. पण स्वयं ना शॉर्टकट रस्ता सांगितला, त्यामुळे खूप लवकर आत गाभाऱ्यात पोहोचलो, नाही तर आम्हाला आठच वाजले असते इथं येईपर्यंत. चला दर्शन घेऊन घेतो. तिथं कॅमेरा अलाउड नाहीये. भरपूर अशी गर्दी.
चला चला चला, हळूहळू पुढे जायचं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बघू शकता अगदी मस्त अशी आपली मूर्ती आहे आणि किती सुंदर बघा. खास तुमच्यासाठी इतक्या गर्दीतून मी आपल्या स्वामी महाराजांचं व्हिडिओ काढायचा प्रयत्न केलाय आणि दर्शन घडवलंय बरं का माझ्याबरोबर तुम्हाला आहे. कसं वाटलं हे दर्शन मला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींचं दर्शन कसं झालं?
एक नंबर, एक नंबर दर्शन झालं.
तर एक नंबर स्वामीचं दत्तात्रयाचं पण झालं.
स्वामींचं पण झालं आणि दत्तात्रयाचं पण झालं.
सकाळी जर आम्ही इथं जर थांबलो असतो अजूनपर्यंत गाणगापूरला गेलो नसतो आणि आमचा नंबर पण आला नसता दर्शनासाठी. खूप छान दर्शन झालं आणि तुम्हाला पण दाखवू शकले मी.
गर्दी, खूप गर्दी.
शूट पण झालं छान हो. हा, गरमीमध्ये लोकांना त्रास होऊ नये म्हणून फॅन किती मोठा लावले बघा.
हा, तिथं बघ.
मला वाटतं की ह्याच वर्षी लावले, मागच्या वर्षी तर नव्हता. इथं दाखवते तुम्हाला मी. भरपूर अशी गर्दी आहे. हे आपलं वटवृक्ष आणि बघा फॅन किती मोठा आहे. तर आपली इथं गँग आहे सगळी, हरवण्याची शक्यता आहे सगळेजण. अक्षय कुठे? बरोबर पावणे आठला घरी पोचलोय. आल्या आल्या आणखीन एकदा फ्रेश झालोय. तर इकडं ताई पण फ्रेश होते आणि इकडं सई पण फ्रेश होते. तर सगळेच फ्रेश झालोय. तर का फ्रेश झालोय ते सांगते. आणि दुसरी गोष्ट, साडी वगैरे मी काय चेंज केलं नाही. तर म्हटलं आता सकाळी इतके छान साडी घेतले, परत बदला बदली नको करायला. तर उद्या लग्नाचा वाढदिवस आहे ना आमचा, तर उद्या लग्नाचा वाढदिवस पण झालाय. तर ह्या सगळ्या गोष्टी एकदम जुळून आल्या, त्यामुळं आज जायचं सगळ्यांना बाहेर जेवायला. तर आज सगळ्यांना पार्टी आहे, सगळे दमून थकून आलेत म्हणून तर सगळे तयार होत आहेत. तर आमचे श्रद्धू कसे तयार झाले हे तुम्हाला दाखवते. बघ <laughs> कुठे चालली का श्रद्धू? हो हो, काय मामानं बोलवलंय? बर, तर इथं सगळे तयार झालेत आणि इथं दीदी पण तयार होऊन बसले, वहिनी पण. हा पेढा फ्रीजमध्ये ठेवा, परत आपण सगळ्यांना वाटवा. सगळे ना असं आहे दुकानकडे जमा झालोय. आता दुकान बंद करायचं, दुकान बंद करून सगळेजण जायचं जेवायला. तर दोन गाड्या काढल्या, इतक्या लोकांना सांगते भाऊ ऍड्रेस. तर सगळे चिल्लर पार्टी ह्या गाडीत, सगळे जत्रा ह्या गाडीत. हा बसा बसा, आम्ही मोठ्या गाडीत जाणार आहे, जावा. तर आम्ही पोचलो दोन गाड्यात. तर इकडं ताई सगळ्या बच्चे कंपनीला, इकडं अण्णा, मी, वहिनी, भाऊ इतके आलोय. तर चला. तनू कसं लागते पनीर? तर स्टार्टर मध्ये ना असं पनीर टिक्का दिला ह्यांना, मस्तपैकी छान खाणं चाललं ह्यांचं. ओके बघ श्रद्धा जरा. ए प्रत्येकाने आपापलं वाढून घ्या बघू, इथे जाता येत नाही. हा घ्या, प्रत्येकाने एक एक रोटी घ्या. अहो तुला श्लोकला, हा कोणा कोणाला आलाय त्यांनी घ्या, परत येते ते. भूक लागल्या सगळ्याला. सावकाश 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 वाढून घ्या. <laughs> भुका लागले सगळ्याला. स्टार्टर राहिलं इथं सगळं. सोनू गरम गरम रोटी तर खा. हम्म, असं त्याला काय होतंय, खाऊन घ्या खाऊन घ्या पटापट. आमचं हेच आहे आधी मुलांना.
ही ती ही पूर्ण ह्याच्यापेक्षा जास्त असेल बाबा पूर्ण.
हा, ए, स्व- स्वराला जागा कमी पडायला खेळायला म्हणे इथं गेले.
मध्ये काय झालं माहिती का?
श्रद्धा, तू जेवत नाही?
जेवण करतो कुठे जातो आपण तिथं.
मटर पनीर खाणार आहे? तर आमचं काय साहित्य आले काय नाही सगळ्यांचं, पण सगळे जेवायला चालू केले. आमचं यायचं यायचं का चाललंय, चालू दे.
बसल्या बसवल्या गाडी पार्क केली.
ए पिलू, पिलू उतर बाई, ये बाई, ये.
होय.
पनीर <laughs> अण्णा संग जाते म्हणते ना.
सोबत जाती म्हण.
जाऊ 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 दे, बाय. झोपलेली उठली तिनं.
ते आईस्क्रीम म्हणले उठली.
<laughs>
हा.
ए घ्या पटा पटा पटा, चला आपला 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 घ्या.
पहिल्यापासून उठले.
<laughs> तुमच्या तुमच्या गाडीतले घ्या आणि तुम्ही घेऊन जावा.
ते तिकडेच द्या. नाही, ए- येते सचिन.
आ मुलांना कशाला खाली उतरवताय गर्दी?
नाही, सचिन येते ती.
छान आहे सर तो. आ <laughs> छान सर सोलापूर का ना. तर मस्त आम्ही खातोय कुल्फी. रात्रीचे वाजलेत बरोबर साडे अकरा. चला तर इथेच व्हिडिओ एंड करणार आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि चला आता बाय.